आली गवर आली, सोन पावली आली. आली गवर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली नटून, आली थटून साजन वाल्या.
होता इथला आता बोर्ड.
डोकं घे की त्याचं.
नाहीत, बरोबर आता.
मोरया! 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 मोरया!
नाही हा. चले, कोण घेणार आहे?
पहिला कोण?
चला पटापटकन.
मी आहे, मी.
बर बर, आमचं झालंय, बाहेर इथं थांबतो. हा, येत. हा गगन.
मोरया!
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 ganapati_bappa morya! मंगलमूर्ती मोरया! मोरया! मोरया!
फिरा.
मोरया! मोरया!
अजून एकदा.
मोरया! चला ते सरळ. मोरया! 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 पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.
ganapati_bappa पुढच्या वर्षी मोरया! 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 लवकर या. ganapati_bappa. हे काय, ये मला बाहेर चला. मोरया! मोरया! ganapati_bappa morya! मोरया! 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 ganapati_bappa morya! मोरया!
मोरया!
ganapati_bappa पुढच्या वर्षी.
Ganpati Bappa morya. मंगलमूर्ती. पुढच्या वर्षी Ganpati Bappa morya. Morya. Ganapati bappa morya. पुढच्या वर्षी Ganpati Bappa morya. पुढच्या वर्षी मोरया.
मोरया.
ganapati_bappa मंगलमूर्ती.
ganapati_bappa morya. Mangalmurti Morya. Morya.
Morya. Morya. Morya. Ganpati Bappa पुढच्या वर्षी.
Morya. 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 Morya.
Morya.
Morya.
Morya.
सगळेच यायचे आई कुठलं सगळेच यायचे.
पाठवणार इथं. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मनोकामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सगळं सुंदर वक्रतुंड त्रिनयना दास राम.
मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया.
ganapati_bappa morya. पुढच्या वर्षी
मोरया. मोरया.
ए तनू इकडे. तीन वेळा हे कर.
अभि.
इथं जागेवर तीन वेळा बुडव.
तीन वेळा पूर्ण हात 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 बाहेर कर. तीन वेळा पूर्ण हात कर, पूर्ण हात घाल. हा, काढ आता परत अजून एकदा.
मोरया.
हा, जाऊ द्या.
जाऊ दे पुढे जरा सावकाश हा, बस.
सावकाश जा.
सरळ सरळ.
जा सावकाश.
जा जा.
जा आता, जा पुढे.
ए, जा पुढं. काय उगी पाणी कुठं झालं? बस बस रे.
ए,
पुढे
काय होत नाही, काय होत नसते.
हा, कर तिथं हे कर, पाण्यात हे कर.
पहिला पुस्तक.
हे देऊ तुमचं हे.
ए, जाऊ दे, जा पुढे.
माती घे की जवळ सोडून.
हा, तिथली खालची माती काढ. ए ए बाळा.
तिथं उभं माती किती?
पायाची माती घे.